आणि आपली संस्कृती इतकी महान आहे माईबापांनो, किती महान आहे सांगू तुम्हाला. आपली संस्कृती इतकी महान आहे. पतीला दृष्टी चूक नाही म्हणून स्वतःचे डोळे बांधून ठेवणारी गांधारी. थोडासा आवाज द्या. पतीला दृष्टी चूक नाही म्हणून स्वतःचे डोळे बांधून ठेवणारी गांधारी. गांधारी समोर स्वतः भगवान श्रीकृष्ण उभे राहायचे. विश्वावर प्रेम करणारे भगवान गौतम बुद्ध उपाशी वृद्ध बागडीच्या तोंडात आपली मांडी देतात. संत नामदेव कुत्रा कोरडी पोळी खाईल म्हणून पाठीशी तुपाची वाटी घेऊन धावतात. झाड तोडणाऱ्या समोर तुळशीदास उभे राहतात आणि म्हणतात, माझ्या मानेवर घाव घाल, त्या सुंदर झाडावरती नको. धर्मासाठी राई एवढे तुकडे करून घेणारा शौर्यवीर संभाजी, स्वामी कार्यासाठी सर्वस्व वेचणारे खंडोजी बल्लाळ आणि शेतकऱ्याच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका, नाहीतर तुमचे हात कलम केले जातील, असे स्वतःच्या सैन्याला बजावणारे छत्रपती शिवाजी राजे भोसले. इतकी महान आपली संस्कृती आहे, इतका महान आपला देश आहे, म्हणून आपण या महाराष्ट्राच्या मातीत अभिमानानं म्हणतो, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली या फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली या फळाला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली या फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली या फळाला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला, तो बापाचा बाप राजा शिवबा जन्मला. अरे हीच ती भूमी आहे, हीच ती भूमी आहे ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवराय होऊन गेले, ज्या भूमीमध्ये छत्रपती शंभू राजे होऊन गेले, ज्या भूमीमध्ये अठरा पगड जाती एकत्र करून शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं, हीच ती भूमी आहे. अरे या भूमीचं वर्णन आपण एका शब्दात करू शकत नाही, इतका पावन आपला देश आहे. एक बार गलती करे उसे इंसान कहते हैं, एक बार गलती करे उसे इंसान कहते हैं, दो बार गलती करे उसे हैवान कहते हैं, तीन बार गलती करे उसे शैतान कहते हैं, बार बार गलती करे उसे पाकिस्तान कहते हैं, और पाकिस्तान की हर गलती को माफ करे उसे हमारा देश हिंदुस्तान कहते हैं. इतका भारत देश आपला महान आहे आणि त्या देशात आपला जन्म झाला. खऱ्या अर्थाने आपली पावन आहे भूमी. या भूमीचं वर्णन आपण एका शब्दात करू शकत नाही. आणि आज या महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत या एकविसाव्या शतकामध्ये आपण म्हणतो, राजे तुम्ही पुन्हा जन्माला या. अरे पुन्हा एकदा त्या राजाची गरज आपल्याला भासायला लागली. अरे.
ज्या शतकामध्ये, अठराव्या शतकामध्ये आठवा तो कालखंड, ज्या कालखंडामध्ये आया बहिणींची इज्जत लुटली जात होती, मंदिराचे मंदिर उद्ध्वस्त होत होती, कुटुंबाचे कुटुंब उद्ध्वस्त होत होती, आणि त्याच काळामध्ये एक तेजपुंज तेजस्वी तारा म्हणून जन्माला आला. आजही त्या ताऱ्याची गरज आपल्याला भासायला लागली. अरे का त्या ताऱ्याची गरज भासायला लागली? कारण आज एकविसाव्या शतकामध्ये या महाराष्ट्राच्या मातीमध्ये बदलापूर सारख्या घटना घडायला लागल्या आणि माझ्या भारत सरकारने माझी लाडकी बहीण योजना काढली हो. पण सांगून जाईल तुम्हाला, आपल्या महाराष्ट्राला माझी लाडकी बहीण योजनेची गरज नाही, माझी लाडकी बहीण सुरक्षा योजनेची गरज आहे, छत्रपती शासनची गरज आहे. ज्या दिवशी या महाराष्ट्राच्या मातीत छत्रपती शासन येईल ना, बदलापूर सारख्या घटना या महाराष्ट्राच्या मातीत घडणार नाहीत. अरे ऐका पुन्हा एकदा, जी शिक्षा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आया बहिणींची इज्जत लुटणाऱ्यांना माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दिली, टकमक टोकावरून कडेलोट केला, असे शिक्षा पुन्हा या महाराष्ट्राच्या मातीत होणं गरजेचं आहे. त्या दिवशी पुन्हा एकदा छत्रपती शासन येईल आणि त्या दिवशी तो राजा घराघरात जन्माला येईल. कारण त्या गाऱ्याची ताऱ्याची गरज आपल्याला भासायला लागली आणि तोच तारा त्या काळामध्ये तेजपुंज तेजस्वी तारा जन्माला आला. अरे कुठे जन्माला आला? तारीख होती एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस आणि गड होता शिवनेरी. त्या शिवनेरीवरती माझ्या राजाचा जन्म झाला. शिवनेरीवर शुभ जन्मला राजा साजपती, सारे राजा साजपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती.
शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती, दैवत छत्रपती नामचं
दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती.
अरे आजही आपण त्यांना दैवत म्हणतो. आजही या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आल्याचा आपल्याला अभिमान वाटतो. म्हणून ऐका, त्या छत्रपतींच्या विचारानं जगण्याचा प्रयत्न करा. एक वाक्य माझं लक्षात ठेवा. अरे आज या एकविसाव्या शतकामध्ये स्वतःच्या विचारानं जगाल तर माती व्हाल, स्वतःच्या विचारानं जगाल तर माती व्हाल, आणि शिवरायांच्या विचारानं जगाल तर छत्रपती व्हाल. इतकी ताकद त्यांच्या विचारामध्ये. म्हणून ऐका, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पाठीला, घासल्याशिवाय.
धार नाही तलवारीच्या पातीला आणि शिवचरित्राशिवाय आणि शंभू चरित्राशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, पर्याय नाही. म्हणून ज्याला ज्याला या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आल्याचा अभिमान आहे, ज्याला ज्याला स्वाभिमान आहे, त्याने त्याने दोन्ही हात वरती करायचे आणि जोरात शिवगर्जना करायची. प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी, भारत माता की.